आज आपल्याला शिकायचं आहे मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरणामध्ये आज आपण पाहत आहोत काळ. मग या काळाचे तीन प्रकार आहेत. कोणते? वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ.
भूतकाळ, भविष्यकाळ.
मग आता या वाक्यानुसार त्या वाक्यामध्ये कोणता काळ घडत आहे हे आपल्याला शिकायचं आहे. तर पहा, सुरुवातीला आपण एक मी वाक्य लिहिलेलं आहे फळ्यावर. त्या वाक्याच्या क्रियापदावरून त्या वाक्याचा काळ कोणता हे आपल्याला कसं ओळखायचं ह्याची आज मी माहिती तुम्हाला देणार आहे. आता बघा, पहिला काळ आहे वर्तमान काळ, दुसरा काळ आहे भूतकाळ आणि तिसरा काळ आहे भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
मग स्वरा अभ्यास करते हे उदाहरण मी फळ्यावर घेतलेलं आहे. तर या उदाहरणामध्ये स्वरा अभ्यास करते, करते हे क्रियापद आहे. मग इथं अभ्यास करण्याची क्रिया घडलेली, कोणती क्रिया घडलेली आहे? अभ्यास करण्याची. मग अभ्यास क्रिया करण्याची क्रिया घडत आहे, घडून गेली का घडणार आहे?
घडणार आहे. घडली, घडू घडू राहिली, घडत आहे, घडत आहे.
घडत आहे. काय होत आहे? म्हणजे ती अभ्यास करत आहे, तिचा अभ्यास पूर्ण झालेला आहे का?
नाही,
नाही. ती अभ्यास करणार आहे का?
नाही.
नाही. मग अशा वेळेस ज्या वेळेस ती आपण जी क्रिया करत आहोत ती क्रिया जर चालू असेल, मग चालू असणाऱ्या क्रियेला वर्तमान काळ म्हणायचं. हा, चालू असणारी क्रिया.
चालू
मग आता यामध्ये अभ्यास करण्याची क्रिया चालू आहे म्हणजे ती अभ्यास करते म्हणून हा झाला वर्तमान काळ. पण आता पहा, दुसरा स्वराचंच वाक्य घेऊया आपण. स्वरा स्वराने अभ्यास केला. काय वाक्य वाचा?
स्वराने अभ्यास केला.
स्वराने अभ्यास केला.
केला.
आता पहा, तिचा अभ्यास पूर्ण झालेला आहे. काय झालेला आहे तिचा अभ्यास?
पूर्ण.
पूर्ण झालेला आहे. स्वराने अभ्यास केला, अभ्यास करण्याची क्रिया तिची पूर्ण झालेली. हे आपल्याला या क्रियापदावरून कळतं की अभ्यास करण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे. आणि ज्या वेळेस अभ्यास करण्याची क्रिया किंवा त्या वाक्यामध्ये जी क्रिया आहे ती पूर्ण झालेली असते त्यावेळेस काय असतो?
भूतकाळ.
भूतकाळ. काय असतो?
भूतकाळ.
पहा, भूतकाळामध्ये क्रिया पूर्ण झालेली असते. पहा, आता दुसरं एक वाक्य सांगते मी. सचिनने चित्र काढले. सचिनने चित्र काढले म्हणजे त्याचं चित्र काढून पूर्ण झालेले आहे, म्हणून तिथं आला भूतकाळ.
काढले.
स्वरा किंवा आपण नाव दुसरं घेऊ, तनुजा शाळेत गेली. तनुजा शाळेत गेली, तिची जाण्याची क्रिया पूर्ण झालेली आहे, म्हणून तिथं कोणता काळ आला?
गेली. भूतकाळ. भूतकाळ.
भूतकाळ आला. मग पहा, वर्तमान काळामध्ये चालू क्रिया चालू असते आणि भूतकाळामध्ये ती क्रिया पूर्ण झालेली असते. मग आता आपल्याला बघायचा आहे तिसरा काळ, भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
मग आता सांगा बरं काय होईल भविष्य, अंदाज करा बरं काय होईल भविष्य काळामध्ये. हेच हेच वाक्य काय होईल
मॅडम.
सांगा,
स्वरा.
कोण सांगतं सांग.
मॅडम, स्वराने स्वरा अभ्यास करणार आहे.
वा वा, व्हेरी गुड.
मी पण सांगतो.
पहा, स्वरा
अभ्यास करणार
अभ्यास, खालच्या बाजूला लिहायला जड जातं जरा, अभ्यास
कर करणार आहे.
करणार आहे. पहा, करणार आहे ती, तिने केलाय का?
नाही.
तुम्ही आता यशने प्रश्नपत्रिका सोडून आणल्या नाही, तो काय म्हणला, मॅडम मी उद्या सोडवेल. आज उद्या झाला, सोडल्या का?
नाही.
आज तो म्हणणार मॅडम मी उद्या सोडणार, उद्या सोडणार, सोडणार का?
नाही.
परत म्हणणार उद्या सोडणार, सोडणार का? मग टुमारो हॅज नो एंड, उद्याला एंड नसतो.
नाही.
म्हणून जे करायचं ते आत्ता करायचं, थोड्या वेळाने जे करायचं ते लगेच करायचं. कल करो सो आज करो, आज करो सो अभी करो. जे उद्या करायचंय ते आज करायचं आणि आज करायचंय ते आत्ता करायचं.
उद्या.
मी थोड्या वेळाने अभ्यास करेन, थोडा वेळ, थोड्या वेळाने परत थोडा वेळ येतो, थोड्या वेळाने परत थोडा वेळ येतो, थोड्या वेळाने परत थोडा वेळ येतो. म्हणजे हा झाला भविष्यकाळ. तू भविष्यकाळ, मी उद्या गावाला जाणार आहे, उद्या तुमचं गावाला जायचं कॅन्सल पण होऊ शकतं, उद्या जाणार आहे ना तू, मग हा भविष्यकाळ झाला. पहा, तुमच्या दारामध्ये अनेक भविष्य सांगणारे येतात, ते सांगतात ताई तुमचा मुलगा कलेक्टर होणार आहे, तो होईल तेव्हा होईल, आज शिकतोय तो. हे झालं भविष्य. मॅडम ताई तुमचा मुलगा पंतप्रधान होणार आहे, होईल तेव्हा होईल. म्हणजे काय झालं हे, म्हणजे क्रिया पूर्ण होणार आहे का? पूर्ण होणार आहे का क्रिया? हं? मग तिथं कशी असते ती? भविष्य काळामध्ये क्रिया अपूर्ण असते, क्रिया पूर्ण झालेली नसते, अपूर्ण असते. म्हणजे ती चालू नसते आणि पूर्ण नसते, ती अपूर्ण असते, त्याला म्हणायचं भविष्यकाळ. जसं आता स्वरा अभ्यास करणार आहे, स्वरा लिहिणार आहे, स्वरा खाणार आहे, स्वरा बसणार आहे, अनुराधा जाणार आहे, गेली का ती?
नाही.
नाही. पण मी जर असं म्हणलं अनुराधा गावाला गेली, कोणता काळ होईल?
भूतकाळ.
भूतकाळ. अनुराधा गावाला चालली आहे,
भव वर्तमान
वर्तमान काळ. कोणता काळ होईल? वर्तमान काळ.
वर्तमान.
श्रावणी लिहित आहे. कोणता काळ झाला?
वर्तमान.
पहा, जी क्रिया चालू आहे, चालू असणारी क्रिया वर्तमान काळ. क्रिया होऊन गेलेली त्याला म्हणायचं भूतकाळ. आणि क्रिया अपूर्ण आहे म्हणजे तिचं आपल्याला माहित नाही ती पूर्ण होईल की नाही होईल, बरोबर आहे का नाही? पूर्ण होईल की नाही होईल हे आपल्याला माहित नाहीये, मग त्याला म्हणायचं भविष्यकाळ. मग आता तुमच्यापैकी मला वर्तमान काळाचं एक एक वाक्य सांगायचं, भूतकाळाचं एक, ज्याला जे येतं त्यांनी ते वाक्य सांगायचं आणि काळ सांगायचा. सांग ममता, एक वाक्य आणि काळ सांगायचं त्याचा.
यश दादा अभ्यास करत आहे.
हा, आता याचा काळ कोणता झाला? करत आहे तो, क्रिया चालू आहे बघा, चालू चालू क्रिया इथं हम्म होऊन गेलेली भूत, भूत होतं का नाही?
वर्तमान.
मग होऊन गेलेली भूत म्हणजे तो भूतकाळ, चालू वर्तमान काळ. आणि जो पुढं घडणार आहे, जो घडणार आहे तो भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
मग वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ असे तीन काळाचे प्रकार आहेत.
भविष्यकाळ.
सांगा भूतकाळाचं एक वाक्य सांग स्वरा. हा, स्वरा दुसरीला आहे तरी पण तिला काळाचे प्रकार चांगल्या प्रकारे समजले.
अनुराधाने अभ्यास पूर्ण केला.
व्हेरी गुड. बघा, तिने बरोबर भूतकाळाचं वाक्य सांगितलेलं आहे की अनुराधाने अभ्यास पूर्ण केला. हे झालं भूतकाळाचं वाक्य. आता भविष्यकाळाचं कोण सांगतं दुसरीपैकी?
मॅडम
भविष्यकाळाचं. भविष्यकाळ म्हणजे पुढं घडणार आहे.
पुढं घडणार आहे.
सांग,
मॅडम स्वरा गावाला गेली.
हे कोणतं वाक्य झालं?
भूतकाळ.
भूतकाळाचं झालं. भविष्यकाळ सांग तू.
स्वरा गावाला जाणार आहे.
स्वरा गावाला जाणार आहे, तेच आपण घेतलेलं नाही, अभ्यासाचं घेतलेलं आहे. हा, वेदांत घरी जाणार आहे, पाच वाजता शाळा सुटणार आहे, है की नाही? आता शाळा सुटत आहे वर्तमान काळ, शाळा सुटली आहे भूतकाळ, आणि सुटणार आहे भविष्यकाळ.
भविष्यकाळ.
होईल, जाईल, करेल असे जे शब्द येतात क्रियापदामध्ये त्याला भविष्यकाळ म्हणायचं. बघा, समजलंय तुम्हाला?
हो.
सगळ्यांना समजलंय?
हो.
मग मी आता काही फळ्यावर वाक्य देणार आहे, त्या वाक्याचे तुम्ही काळ ओळखून सांगायचंय मला. तर कर बंद आता.